नमस्कार, मी जयश्री देसाई. चुकवू नये असे काही या आपल्या विशेष सेगमेंटमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. काही कारणाने, काही अपरिहार्य कारणांमुळे गेल्या शनिवारचा एपिसोड प्रसारित होऊ शकला नाही, त्याबद्दल मनापासून दिलगिर आहे. या शनिवारी मात्र तो नियमितपणे प्रसारित होईल. आता आजच्या विषयाकडे वळूया. जी हळद ही आपल्या करोडो भारतीयांच्या रोजच्या आहाराचा भाग आहे, आपला प्रत्येक पदार्थ त्या हळदीशिवाय अपूर्ण आहे. जी हळद रोगप्रतिकारशक्ती त्याच्यात भरपूर आहे हे आपल्या प्रत्येक अगदी निरक्षर माणसाला सुद्धा माहिती आहे. जी हळद सौंदर्यासाठी आणि आरोग्यासाठी अशी दोन्हीही उपयोगी आहे हेही जिथे प्रत्येकाला माहिती आहे. आपण मिळवलेलं हळदीचं पेटंट हा आपल्यासाठी जिथे अभिमानाचा विषय आहे, त्याच आपल्या भारतात आता हळद ही तुम्हाला उद्ध्वस्त करतीये, हळद ही एक सायलेंट किलर बनली आहे असं जर सांगितलं तर विश्वास बसेल? पण अलीकडचं एक जे संशोधन आहे ते इतकं धक्कादायक आहे की आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल. आजच्या भेसळयुक्त जगाचं ते दुर्दैवाने वास्तव आहे. अमेरिकन आणि भारतीय संशोधकांनी भारत, नेपाळ, बांगलादेश आणि पाकिस्तान या चार देशांमधून, म्हणजे हे जे आपण सख्खे शेजारी आहोत, यांच्या एकूण 36 शहरांमधनं 356 सॅम्पल्स गोळा केली हळदीची. त्यात ब्रँडेड होती, साधी अशी जी पाकिटं मिळतात तशी होती, खुली जी मिळते ती होती. आणि त्यांचं असं कठोर परीक्षण केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की त्यातली बहुतांश सॅम्पल्स ही जी आरोग्याच्या दृष्टीने जी मानदंड असतात त्याला ती धरून नाहीत. त्याच्यात लेड म्हणजे शिसे आणि पारा यांचं प्रमाण प्रमाणाच्या इतकं बाहेर आहे की ते आपल्या हृदयावर, किडनीजवर आणि आपल्या मेंदूवर विपरीत परिणाम करत आहेत. आपल्याला असं वाटतं की ऑटिस्टिक मुलं जास्त का आली, मंदबुद्धी मुलं जास्त का जन्माला यायला लागली, किंवा आपल्याला मेंदूशी रिलेटेड, किडनीशी रिलेटेड, हार्टशी रिलेटेड विकार एवढ्या मोठ्या प्रमाणावर का व्हायला लागलेत? कदाचित त्याचं एक कारण हे असू शकतं, भेसळयुक्त हळद.
पाऱ्याचं प्रमाण म्हणजे ती हळद चमकदार करण्यासाठी त्याच्यात हे जे घटक घातले जातात त्याच्यामुळे ती दिसते आकर्षक, पण त्याचा औषधीपणा जो आहे तो विषारीपणात रूपांतरित होतो. हे दुर्दैवाने आपल्या भारतासारख्या देशातही घडतंय याचं मला आश्चर्य वाटतं, कारण वेदकाळापासून आपल्याला हळदीचे उपयोग माहिती आहेत. त्या काळात काही आदिम जमाती तर मृतदेह सडू नये म्हणून त्याला हळदीचा लेप लावायचे. आजही आपल्याकडे रोगप्रतिकारक क्षमता वाढवण्यासाठी अनेक जण रोज रात्री दूध हळदीचं सेवन करतात. मग जिथे आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर हळद घेतो, ती कॅन्सर रोधक आहे असंही आपल्याला माहिती आहे, त्याच देशामध्ये आता आपल्या नशिबी हे वाढून ठेवलेलं आपल्याला दिसतंय. याचा उपाय आता एकच आहे, याच्यावर उपाय नाही असं नाही, कारण मुळात हळद ही औषधी गुणधर्माचीच आहे, स्वास्थ्यासाठी आणि सौंदर्यासाठी उत्तमच आहे. ही जी भेसळ आहे ही जर दूर ठेवायची तर आपल्याला जिथे खात्री आहे की जिथे शुद्ध हळद आपल्याला मिळू शकते अशाच ठिकाणाहून हळद घ्यावी, किंवा ती हळद भेसळयुक्त नाही ना याची तपासणी करून घ्यावी, किंवा तिसरं म्हणजे आपली आई आजी जसं हळकुंड घरी आणून हळद बनवायच्या घरी, तशा प्रकारे आपल्याला ती बनवावी लागेल, तरच शुद्ध स्वरूपात हळद आपल्यापर्यंत पोचू शकेल. नाहीतर जस्ट इमॅजिन करा, अनेक बायका चेहऱ्यालाही लेपामध्ये हळद वापरतात, आहारात तर आपण वापरतोच, लहान बाळांना हळद दिली जाते, दूध हळद दिली जाते, आपणही घेतो. काय परिणाम होत असतील त्याचे आपल्या शरीरावर? ते टाळायचे असतील तर आपल्याला ही खबरदारी घ्यावीच लागेल, नाहीतर हा पिवळा बॉम्ब आपल्याला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही. तूर्त इथेच थांबते. तुम्ही आवश्यक ती काळजी घ्याल याची मला खात्री आहे. आता पुन्हा भेटूया येत्या शनिवारी आपल्या सप्तचक्र मालिकेत अनाहत चक्र, हे जे मी म्हटलं होतं माझं आवडतं चक्र आहे, ते घेऊन. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.